दिराने केला भावजेचा कुळासाठी खून. जोयडा तालुक्यातील शिंगारगाव पंचायत क्षेत्रात येणाऱ्या मालंबा गवळीवाडा येथे गुरुवारी सकाळी धोंडू गंगाराम वरक, वय वर्ष 55, या इसमाने आपल्याच भावजयला भाग्यश्री सोनू वरक, वय वर्ष 32, हिला घरासमोरच डोक्यात फावडा मारून खून केल्याची घटना घडली. धोंडू वरक तसेच सोनू वरक या भावाभावांमध्ये घरातील कूळ कुणाकडे असावे यावरून भांडण चालू होते. 2 वर्षापूर्वी गावात बैठक घेऊन समझोताही केला होता, परंतु काही वर्षांपासून धोंडू यांच्या घरात आरोग्य समस्या सतत येत असल्याने आपल्याकडे कूळ नाही म्हणून असे होत असावे असे मनात ठेवून अखेर गुरुवारी त्याने रागातच जाऊन भावजईवरच हल्ला केला. तिच्या डोक्यात फावडा मारल्यामुळे तिचा जागीच मृत्यू झाला. भाग्यश्री हिचा नवरा गोव्यात कामाला असून ते आपल्या 4 मुलांबरोबर राहत होते. घटना समजताच कारवार SP Deepan MN तसेच दांडेली DYSP Shivanand Madarkatti, Joida CPI Chandrashekhar Harihar, Ramnagar PSI Mahantesh Naik तसेच पोलीस कर्मचाऱ्यांनी जाऊन सदर घटनेचा पंचनामा केला. सदर मृतदेह शवचिकित्सेसाठी रामनगर सरकारी दवाखान्यात पाठवला, तर आरोपी धोंडू हा फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत.